परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणीतील मुकमोर्चामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेले वक्तव्य मनोज जरांगे यांना भवण्याचे चिन्ह आहेत. मुंडे यांच्या विरोधात बदनामीकारक आणि दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत जरांगे यांच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान दाखल झाला असून आज सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. परळी पोलीस ठाण्यात मनोज जरांगे यांच्याविरुद्ध हा अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी आणि देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी परभणीमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं. मात्र त्यामध्ये मनोज जरांगे यांनी मंत्री धनंजय मुंडे यांचा एकेरी भाषेत उल्लेख केला होता. त्याचबरोबर जर देशमुख कुटुंबियांना त्रास झाला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा देखील दिला होता व खालच्या शब्दात भाषा वापरल्याने मुंडे समर्थक आक्रमक झाले. धनंजय मुंडे यांच्यावर टीका केल्यानंतर मुंडे समर्थकामध्ये मोठा संताप व्यक्त केला गेला आणि याच्याच निषेधार्थ सकाळपासून परळी पोलीस ठाण्यासमोर शेकडोच्या संख्येने मुंडे समर्थक जमा झाले आणि घोषणाबाजी केली. मनोज जरांगे आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी त्यांनी मागणी केली. अखेर त्यानंतर मनोज जरांगे यांच्या विरोधात पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल केला.